आम्हाला. मी काय कुठच्या प्रगतीच्या आड नाही येणार. उलट प्रगती झाली पाहिजे, महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे. पण पण प्रश्न असा आहे की त्या ते जे रस्ते बांधले जात आहेत त्या रस्त्यांच्या आजूबाजूच्या जमिनी ह्या जर समजा तुम्ही फक्त जमिनी विकणे एवढाच विषय असेल आणि त्या पण दुसऱ्यांच्या गळ्या म्हणजे घशामध्ये तुम्हाला घालायच्या असतील, पाहणं गरजेचं आहे की आपल्या आजूबाजूला काय चालू आहे.
नाही, आपण रिॲक्टच करत नाही ना.
रिॲक्ट नाही अहो, कळलं का?
हम्म.
आम्ही आमचा राग हा मोबाईलवरती व्यक्त करतो, मोबाईलवरती व्यक्त. प्रत्येक वेळेला बाबा मराठी माणूस माणसाला सतत का सांगावं लागतं, अरे बाबा बघ जरा आजूबाजूला काय चाललंय जरा बघ. ही सगळे ह्या सगळ्या धोक्याच्या घंटा वाजतायत.
छोटंसं उदाहरण सांगतो मी की मुंबई हे नाव झालं की नाही, म्हणजे मी आप- इकडचीच लोक, म्हणजे मोठी मोठी लोक असं डिस्कशन.
म्हणतात एक्झॅक्टली आपल्या लोकांचा काही प्रमाणात जो प्रॉब्लेम आहे ना, कसा आहे माहिती आहे ना, ह्यांना मला समजत नाही. अरे नाही, ते इतक्या वर्षांची सवय. ओबेरॉय शेरटनचं नाव बदललं की तुम्ही लगेच दुसऱ्या नावाने हाक मारता त्या. मग काही उत्तरातले लोक येत गेले, त्यांना मुंबई म्हणता येईना, ते मुंबई म्हणायला लागले. ब्रिटिशर्स आले, त्यांना मुंबई म्हणता येत नाही, बॉम्बे म्हणायला लागले. प्रश्न असा आहे की कोणाच्या दुसऱ्या महेश्वर मी एक गोष्ट सांगतो, ज्या दिवशी मुंबईचं नाव बदललं
ते पण होतात.
हम्म.
बदल.